अहमदनगर एक ही काना मात्रा वेलांटी नसलेलं राज्यातील एकमेव शहर. राज्याचं नाव जरी साधं सोपं असलं तरी या शहराचं राजकारण भल्या भल्यांना कोड्यात टाकणारं आणि घाम फोडणारं. नगरमध्ये अनेक नेते असले तरी प्रामुख्यानं नाव घेतलं जातं ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात या दोघांचं. याच नगरपायी बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवारांमध्ये देखील वितुष्ट आलं होतं. नुकताच लोकसभेच्या झालेल्या लढाईत मात्र विखेंच्या गडाला सुरुंग लागलाय आणि लंकेंसाठी आपल्या बाजूने भरपूर प्रयत्न करत थोरातांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. यामुळे आता विधानसभेचं गणित देखील बदलेल का? आता विधानसभेला काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यावेळी पुन्हा प्रश्न निर्माण होतो की अहमदनगर अर्थात नगर नेमकं कोणाचं, थोरातांचं की विख्यांचं? यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेतील निवडणुकांचा निकाल सांगणार आहे की नगर नेमकं कोणाचं? चला तर मग या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. नगरमधील लोकसभेची निवडणूक कशी झाली हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांना चांगलाच धक्का बसला, कारण थोरात यांनी nilesh lanke यांच्यासाठी जोरदार तयारी केली होती. दोन दोन दिवस ते मतदारसंघात तळ ठोकून होते. कार्यकर्त्यांच्या फौजाच्या फौजा त्यांनी निलेश लंकेंसाठी मतदारसंघात पाठवल्या होत्या आणि अखेर या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांची ताकद देखील कामी आली असं म्हणलं तरी काय हरकत नाही. निकाल लागल्यानंतर nilesh lanke खासदार झाल्यानंतर देखील त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलं की माझ्या विजयात माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचा सिंहाचा वाटा असून त्यांनी आपल्या विजयात श्रीकृष्णाची भूमिका बजावली, अशी प्रतिक्रिया nilesh lanke यांनी दिली होती. जिल्ह्याच्या राजकारणावर उत्तर नगर जिल्ह्यातील नेत्यांचं वर्चस्व राहिलंय आणि त्यातही विखे पाटील आणि संगमनेरचे थोरात हे दोन प्रमुख घरं कायम या दोन प्रमुख घरांची नावं घेतली जातात. आता या दोन्ही घराण्यांची पुढची पिढी देखील राजकारणात सक्रिय आहे. विठ्ठलराव विखे पाटलांनी जिल्हा सहकाराची मुहूर्त रोवली. शेजारच्या संगमनेरमध्ये देखील भाऊसाहेब थोरात यांनी देखील साखर कारखाने सुरू केले. यामुळे शहरातील अर्थकारणाला चालना मिळाली. त्याच सहकाराच्या राजकारणाबरोबर जिल्ह्याच्या राजकारणातही दोन्ही कुटुंबांचं वर्चस्व आणि दरारा राहिला. बाळासाहेब विखे पाटील यांनी चांगलाच मोठा राजकीय प्रवास केलाय. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे पुत्र sujay vikhe patil त्यांनी हे राजकारण सुरूच ठेवलं आणि मी उल्लेख केला त्याप्रमाणे भाऊसाहेब थोरात यांनी देखील साखर कारखाने सुरू केले. याच भाऊसाहेब थोरात यांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करून काँग्रेसच्या आमदारकीची पदं देखील भूषवलेत. हाच राजकारणाचा वरसा बाळासाहेब थोरात यांनी पुढे चालवला. संगमनेरमध्ये आजही गमतीनं म्हटलं जातं की थोरात यांच्या राजकारणाचा कोणी विरोधकच नाहीये. संगमनेरमध्ये एकच पक्ष, तो म्हणजे थोरात.
त्यामुळे नेहमीच नगरमध्ये थोरात आणि विखेंच्या श्रेयवादाची लढाई होत असते. थोरात व विखे यांच्यातील वाद सर्वश्रुत आहेत. हे दोघे काँग्रेसमध्ये असतानाही यांच्यामध्ये अंतर्गत कलह सुरूच होते. थोरात यांचा संगमनेर व विखे पाटील यांचा शिर्डी मतदारसंघ हे दोन्ही जवळजवळ आहेत. याच पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या उपक्रमांच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून थोरातांनी आपली ताकद पुन्हा दाखवून दिली आहे. त्यामुळे आता विधानसभेचं गणित काय असेल याच्यावर आपण एकदा नजर फिरवूयात. गेल्या दोन वर्षात राज्यात शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत दोन गट पडले आणि जर यानंतर आपण अहमदनगर जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर महायुतीकडे सात आणि पाच जागा या महाविकास आघाडीकडे आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघात किरण लहामटे हे राष्ट्रवादीचे काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार आहेत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांचं अस्तित्व आजही टिकून आहे. गेली आठ टर्म ते संगमनेरचे आमदार राहिलेत आणि यंदाही ते निवडून येतीलच यात काही शंका नाहीये. शिर्डी विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजेच संगमनेरमध्ये थोरात, शिर्डीमध्ये विखे पाटील यांचं वर्चस्व आहे. कोपरगावमध्ये आशुतोष काळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. श्रीरामपूरमध्ये लहू कानडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. नेवासामध्ये शंकरराव गडाख जे अपक्ष आहेत आणि त्यांचा ठाकरेंना पाठिंबा आहे. शेवगावमध्ये मोनिका राजळे या भाजपचे आमदार आहेत. राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे हे sharad pawar गटाचे आमदार आहेत. यंदा लंकेंच्या विजयासाठी प्राजक्त तनपुरेंनी चांगले प्रयत्न केलेत. पारनेरमध्ये सध्याचे झालेले खासदार Nilesh lanke हे आमदार होते. यंदा पारनेरमधून Nilesh lanke यांच्या पत्नी गौरी लंके यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. अहमदनगर शहरमध्ये संग्राम जगताप हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. श्रीगोंद्यामध्ये बबनराव पाचपुते हे भाजपचे आमदार आहेत. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत, ज्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राम शिंदे यांचा पराभव केला होता. पण असं असलं तरी यंदा अजित पवार हे कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. त्यामुळे इथं काय होईल हे पाहावं लागणार आहे. नगर जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या राज्यातील सगळ्यात मोठा जिल्हा आहे. त्याचप्रमाणे राजकीय दृष्ट्या देखील नगर जिल्ह्याला खूप महत्त्व आहे. सगळ्या गणितामुळे ज्याप्रमाणे नगरची लोकसभा निवडणूक चुरशीची झाली त्याचप्रमाणे विधानसभा देखील होईल यात काही शंका नाही. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, नगर कोणाचं आणि विधानसभा निवडणुकीत कोणत्या मतदारसंघातून कोणते आमदार निवडून येऊ शकतात, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.